चला रमेश लिल्लारे नागपूर परिक्षेत्र रेड कॉस्ट्युम पहिला पुकार. निलेश टोमरे राज्य राखीव पोलीस बल पहिला पुकार. पहिलवान ताबडतोब मॅटवर यायचे. रमेश लिल्लारे नागपूर परिक्षेत्र. चालू कुस्तीनंतर पुढील खेळाडूंनी ताबडतोब तयार राहायचंय आणि मॅटवरती यायचंय. अभिषेक तावरे
ते तेच जाणार.
ठाणे शहर रेड कॉस्ट्युम वर्सेस दत्तात्रय पाटील ठाणे शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. 70 किलो वजन गटातील खेळाडूंनी तयार राहा.
70 नंतर 79.
आणि त्यानंतर 79 खेळाडू 79 वजन गटातील खेळाडूंनी देखील तयार राहायचंय.